नमस्कार मित्रांनो, बारामतीतून पाच वाजता फोन आला आणि छगन भुजबळ यांचा नवा गॅसस्फोट. काय काय आहे बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात मराठा आरक्षणावरून पुन्हा वातावरण तापताना दिसत आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला उपोषणाचा इशारा दिला आहे. असं असताना मंत्री छगन भुजबळ यांनी एक मोठा गॅसस्फोट केला आहे आणि तो आपण सविस्तर बघून घेणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मोठा गॅसस्फोट केला आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar यांच्याबाबत मोठा गॅसस्फोट केला आहे. राज्य सरकारने नुकतंच काही दिवसापूर्वी मराठा आरक्षणावर मार्ग काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीला महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्षातून बहिष्कार टाकण्यात आला होता. या बैठकीला तिन्ही पक्षाचे नेते का उपस्थितीत राहिले नाहीत याबाबत मंत्री छगन भुजबळ यांनी मोठा दावा केला आहे. Sharad Pawar यांनी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या नेतृत्वांना फोन करून बैठकीला न आणण्याचं सांगितलं. बैठक संध्याकाळी आयोजित करण्यात आली होती. त्याच दिवशी ऐनवेळी Sharad Pawar यांनी बारामतीतून संध्याकाळी पाच वाजता सर्वांना फोन करून बैठक न जाण्यास सांगितलं, असा दावा छगन भुजबळ यांनी केला. त्यांच्या या दाव्यावर आता Sharad Pawar गटाकडून काय प्रतिक्रिया येत आहेत हे आपल्याला बघणं महत्त्वाचं राहणार आहे. दुसरीकडे छगन भुजबळ नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं बघूया. काही लोकांचा विचार आहे की आसपास दंगे व्हावेत, मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे की आमची भूमिका आहे. पण आमचं म्हणणं आहे की ज्यांना आरक्षण मिळालं त्यांना त्रास होऊ नये. आरक्षणावरून सुरू असलेले भांडण मिटवावे म्हणून सह्याद्री अतिथीगृह येथे एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. मी विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांना सांगितलं होतं की तुम्ही पण या, तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांना सुद्धा बोलवले होते. त्यांना सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar यांना सुद्धा बोलवा. एक ज्येष्ठ नेते म्हणून Sharad Pawar तिथे यायला पाहिजे होते, असं खत छगन भुजबळ यांनी केलं. सर्वपक्षीय बैठकीला सगळे येणार होते, पण संध्याकाळी बारामतीतून एक फोन गेला आणि त्या सगळ्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. तुमचा राग आणि अजित पवार छगन भुजबळ यांच्यावर असेल, पण हे मिटवण्यासाठी तुम्ही का येत नाहीत? महाराष्ट्र पेटवण्याचं उद्योग सुरू आहेत. निवडणुकीच्या वेळेस तुम्ही तुमचे हे झेंडे घ्या, आम्ही आमचे घेऊ, पण अशा मुद्द्यावर बहिष्कार टाकून समाजाला वाऱ्यावर सोडायचं हे बरोबर नाही, असं छगन भुजबळ म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.